उत्तर मध्य मुंबईतून अखेर varsha gaikwad यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी नेमकी कुणाला मिळणार याच्या चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होत्या आणि त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांची वेगवेगळ्या पर्यायांची नावंसुद्धा समोर येत होती. त्यापैकी varsha gaikwad यांचं नाव गेल्या काही दिवसांपासून आघाडीवर असल्याचंही समजत होतं आणि त्यानुसार varsha gaikwad यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता उत्तर मध्य मुंबईतून varsha gaikwad लढणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. अखेरच्या टप्प्यामध्ये मुंबईतील सर्व लोकसभा मतदारसंघांमधल्या निवडणुकांसाठीचं मतदान होणार आहे आणि त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रातील मतदान झाल्यानंतर अखेरच्या टप्प्यात सर्वांचं लक्ष मुंबई आणि मुंबईतील वेगवेगळ्या मतदारसंघांकडे असणार आहे. मात्र उत्तर मध्य मुंबईतून मविआकडून कुणाला उमेदवारी मिळणार याचं उत्तर गेले अनेक दिवस जे प्रलंबित होतं ते उत्तर अखेर मिळालेलं आहे आणि त्यामुळे उत्तर मध्य मुंबईतून varsha gaikwad यांना उमेदवारी देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, अखेर varsha gaikwad यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली आहे, काय अधिक अपडेट्स आहेत?
उत्तर मध्य मुंबईतून varsha gaikwad यांच्या नावावर जो आहे तो congressने आता शिक्कामोर्तब केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे varsha gaikwad ह्या दक्षिण मध्य मुंबईसाठी आधी अग्रेसर होत्या, पण या दक्षिण मध्य मुंबईची जागा जी आहे ती महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेला आली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा जी आहे ती गणितं फिरली. varsha gaikwad यांनी नाराजी जी आहे ती थेट दिल्लीत बोलून दाखवली होती आणि त्याच्यानंतर उत्तर मध्य मुंबईची जागा त्याच्यावर त्याची वर्णी लागली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जागेसाठी अनेक नावं चर्चेत होती, त्याच्यात नसीम खान यांचंही नाव चर्चेत होतं, भाई जगताप यांचंही नाव चर्चेत होतं आणि प्रिया दत्त यांनी मागच्या दोन वेळा म्हणजे 2014 आणि 2019 या भागातून निवडणूक जी आहे ती लढवली होती आणि दोन्ही वेळा त्यांना भाजप समोर किंवा मग पूनम महाजन समोर हार पत्करावी लागली होती. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा congressने जो आहे तो चेहरा इथे बदललेला आहे. या भागातलं जर समीकरण पाहिलं तर कुर्ला पश्चिमेपासून हा संपूर्ण पट्टा जो आहे तो जातो तो थेट विलेपार्लेपर्यंत आणि यात.
निश्चितपणे मोठी मोठी लढाई varsha gaikwad यांच्यासाठी आव्हान निश्चितपणे कठीण असणार आहे. मात्र उत्तर मध्य मुंबईतून अखेर varsha gaikwad यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल. उत्तर मध्य मुंबईतून varsha gaikwad यांच्या उमेदवारीची अखेर घोषणा झालेली आहे. भाई जगताप यांच्यापासून अनेक नावं महाविकास आघाडीकडून विशेषतः congress पक्षातली चर्चेत होती आणि ही उमेदवारी कुणाला मिळणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. अशा परिस्थितीमध्ये आता उत्तर मध्य मुंबईतून varsha gaikwad यांच्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे.